SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
या ठिकाणी एक गुन्हा दाखल होता, सी आर नंबर एकशे तीन ऑब्लिक दोन हजार पंचवीस. याच्यामध्ये एक स्टील हॉटेल बांधकामासाठी आणलेलं स्टील चोरीला गेलं होतं. एकूण पाच टन स्टील होतं, तीन लाख तीन हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये किमतीचं. तर तो गुन्हा दाखल होता. आमच्या पोलीस स्टेशनचे तपास पथकमधले पोलीस हवालदार लोंढे, विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, कॉन्स्टेबल अरगडे, ओंकार पुणे, जगताप या टीमनं खूप चांगलं काम केलं. यातील एका आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. त्या आरोपीनं तो मुद्देमाल एका व्यक्तीला विकला होता, त्याला सुद्धा आपण यात आरोपी बनवलेला आहे. आणि तो मुद्देमाल विकून जी किंमत रक्कम त्याला मिळाली होती दोन लाख पंचवीस हजार रुपये, तर ती आपण सदर गुन्ह्यात जप्त केलेली आहे. तसेच हा माल चोरी करून नेण्यासाठी जो टायटर टाटा आयशर ट्रक वापरला होता एम एस सतरा सी वी सव्वीस तेहतीस, हा सुद्धा सदर गुन्ह्यात जप्त करण्यात आलेला आहे. असा टोटल एकूण बारा लाख पंचवीस हजार रुपयाचा मुद्देमाल सदर गुन्ह्यात जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये आणखी तीन आरोपी वॉन्टेड आहेत. त्या आरोपींचा सुद्धा शोध आळेफाटा पोलीस करत आहेत.